हॅलो नमस्कार and welcome back to my channel. तर मी Neha आणि आजचा विषय असणार आहे की बोरन्हाण कसे करावे, बोरन्हाण कधी करावे आणि बोरन्हाण करण्यामागचे फायदे काय किंवा यामागे शास्त्रीय कारण काय आहे आणि त्याचे फायदे काय होतात, हे संपूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन वर्ष सुरू झाले की नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण बोरन्हाण हे लहान बाळांना घालू शकतो. आणि जसे की नवविवाहित मुलीचे पहिले मकर संक्रांत करतात, तर नवविवाहितेचं मकर संक्रांत साजरी करतात, तसंच आपल्या घरात जन्माला येणार पहिलं तान्हं लहान लेकरू लहान बाळाचं सुद्धा कार्यक्रम करता, म्हणजेच त्याला बोरन्हाण असं म्हटलं जातं. हॅलो नमस्कार and welcome back to the channel. तर आजचा विषय आहे की बोरन्हाण म्हणजे काय, बोरन्हाण कधी करावे, ते कसे करावे, बोरन्हाण करताना आपल्याला लागणारे साहित्य आणि बोरन्हाण करण्यामागची शास्त्रीय कारणं काय आहेत आणि बोरन्हाण केल्यानंतर ते बाळाला त्याचे काय फायदे होतात, हे संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आला आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तर मग चला आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. नवीन वर्ष सुरू झाले की आपल्या हिंदू धर्मात अनेक नवीन नवीन सण समारोह सोहळे हे तर असतातच, पण जेव्हा नवविवाहित वधूचे पहिली न मकर संक्रांत करतात, तसेच लहान बाळात जसे आपल्या घरात येते त्याचेसुद्धा पहिले बोरन्हाण आपण करतोच, जणू ही प्रथाच आहे. तर मग चला आपण या प्रथेबद्दल आधी जाणून घेऊया की हे नेमकं काय आहे. मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. आता लहान मुलं म्हणजे त्यांचं वयोगट काय, तर एक वर्षापासून तर वयाच्या पाच वर्षापर्यंत आपण लहान मुलांचे बोरन्हाण घालू शकतो. सर्वात आधी आपण माहीत करून घेऊया की बोरन्हाण का करावे आणि यामागे काय कारण असावे. तर करी नावाचा एक राक्षस होता. त्या राक्षसाची अगदी वाईट विचार आणि अगदी वाईट दृष्ट होती आणि ती वाईट दृष्ट वाईट विचार लहान मुलांवर पडू नयेत म्हणून त्या काळामध्ये हे बोरन्हाण कृष्णावर केले गेलेले होते. आणि जर हे कृष्णावर हे बोरन्हाण केले गेले आहे अगदी चांगल्या गोष्टीसाठी, तर तेव्हापासून ही प्रथाच पडली आणि तेव्हापासून हे बोरन्हाण करण्याची प्रथा सुरू झाली आणि आतापर्यंत आपण हे बोरन्हाण करत आलो आहोत. कारण प्रत्येक आईला वाटते की आपल्या मुलाला वाईट नजर लागू नये, वाईट दृष्ट लागू नये, त्याच्यावर वाईट विचार पडू नयेत, यासाठी आपण बोरन्हाण करत असतो. आता बोरन्हाण करण्याचे जर तुम्ही ठरवले आहे तर बोरन्हाण म्हटलं की तुम्ही छान असं डेकोरेशन करायला पाहिजे आणि मकर संक्रांत म्हटलं की पतंग ह्या गोष्टीला तर वैशिष्ट्य आहेच. मग तुम्ही काय करू शकतात की एक छान फुलांनी मस्त आधी कमानसारखं सजून घेऊया. त्याच्यानंतर छान दोन पतंगांनी किंवा हवं असल्यास बलून्स वगैरे असे वेगवेगळ्या गोष्टी ज्या आपल्या मार्केटमध्ये अगदीच उपलब्ध असतात, तुम्ही ते साहित्य वापरून छान असं डेकोरेशन करू शकतात. आणि डेकोरेशन झाल्यानंतर एक छान चौरंग त्यावर ठेवायचं. छान तुम्ही गालीच्या खाली टाकू शकता, त्याच्यावर छान चौरंग ठेवू शकतात आणि त्या चौरंगावर त्या लहान मुलाला बसवायचं. आणि लहान मुलाचे म्हणजे आपले सोसायटी असो किंवा आजूबाजू घरं असतील तिथं जे लहान लहान मुलं आहेत त्यांना तुम्ही इन्व्हाइट करू शकतात, कारण हा खेळ खरं तर लहान मुलांचाच असतो आणि ह्या बोरनांना लहान मुलं नसतील तर त्या कार्यक्रमाला अजिबात शोभा येत नाही. कारण पुढे जे मी सांगणार आहे ते अगदी बोरनांचे वेगळेच वैशिष्ट्य आहे, ज्यामुळे बोरनांची खरंच लहान मुलं खूप मज्जा घेतात. आता बोरनान करण्याचं म्हटलं तर त्याच्यासाठी लागणारा खाऊ बघूया. आणि जसं की हा आता जो बोरनान कार्यक्रम असतो तो हिवाळ्यामध्ये येतो, त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये असणारे जे सीझनल फ्रूट्स अस फ्रूट्स असतात म्हणजे की आंबट गोड वस्तू किंवा फ्रूट्स म्हणू शकतो, जसं की बोरं, ऊस, हरभरे, बत्तासे, हलवा, रंगीबेरंगी हलवा घेऊ शकतात, पुन्हा मुरमुरे. आणि लहान मुलं म्हटले की त्यांना जे आवडीच्या वस्तू असतात म्हणजे त्यांना जे अट्रॅक्ट करतात अगदीच चॉकलेट्स, गोळ्या, हे सर्व जे लहान मुलांचं खाऊ असतो ना तोच महत्त्वाचा असतो. बोरणांसाठी लागणारा खाऊ जो मी तुम्हाला सांगितला त्यात तुम्ही तिळाचा रेवड्यासुद्धा ॲड करू शकता, जे की खरंच मकर संक्रांतीचा मेन पदार्थ असतो. आणि अजून खूप साऱ्या ॲडिशनल वस्तू करू शकता, डेकोरेशन करू शकतात खूप. आणि वयोगटाच्या पाचव्या वर्षापर्यंत तुम्ही लहान मुलांचा हा कार्यक्रम करू शकतात. आणि बोरणांचं मेन अट्रॅक्शन असतं बोरणांचे ते हलव्याचे दागिने मिळतात. आपण तुम्ही जर क्राफ्ट या विषयात इंटरेस्टेड असाल तर तुम्ही डी आय वाय बघून तुम्ही ते घरीच क तयार करू शकतात किंवा अगदीच तुमच्याकडे वेळ कमी असेल पण तुम्हाला कार्यक्रम करायचा आहे तर तुम्ही अगदीच मार्केटमध्ये अगदी शंभर एक रुपयापासून खूप छान छान अशा डेकोरेटिव्ह ह्या हलव्याचे दागिने मिळतात, तर तुम्ही ते घेऊ शकतात. आणि त्याच्या बाळाला किंवा त्या मुलाला मुलीला छान अशा त्या औक्षण पाटावर बसवायचं. आणि वाटत असेल घरातले तुम्ही मेंबर अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांना असं मस्त बसवून मुलाचे त्या बाळाचे आई वडील किंवा अगदीच आई जरी असेल तरीसुद्धा ते जो आपण खाऊ एकत्र केला असतो तो लहान बाळाच्या डोक्यावरनं तो खाली असं पाडला जातो, त्यालाच बोरन्हाण म्हणतात. म्हणजे ज्या ह्या बोरणांचा खाऊ आहे त्याच्याने बाळाची अंघोळ घालणे यालाच बोरन्हाण असं म्हटलं जातं. आणि आणि जो खाऊ बाळाच्या डोक्यावरनं खाली पडतो तर हा पडणारा जे खाऊ असतो त्याच्यात सगळे हे अगदी आनंदाने हौशेने मस्त मस्ती करत तो खाऊ वेचायचा असतो, ज्याला जितकं मिळालं तितकं. हा मग ज्याच्या ओंजळीत जे मिळालं ते. मग उदाहरणार्थ ते चॉकलेट असो, बिस्किट असो, अगदीच हे बोरं असो, ऊस असो, बत्तासे असो, तिळाचा रेवड्या असो आणि अगदीच जो तुम्ही खाऊ ठेवलेला आहे तो. मुलं अगदी छान आणि खूप उत्साहाने हा खेळ जसा खेळतात आणि हे सगळं बघून आपल्याला तर आनंद मिळतोच, पण लहान मुलालासुद्धा खूप छान असं इंटरेस्टिंग वाटतं. आणि बोरन्हाण करायचं मागचे कारण असे की जेव्हा आपलं बाळ लहान असतं आणि त्याला मग आंबट गोड या सगळ्या गोष्टींची चव त्याला कळावी आणि त्याला त्याने इंटरेस्टफुली खावं यामागे हे कारण असतं. आणि दुसरं असं की आपण अगदी लहान मुलांना म्हटलं की ऊस खा, बोरं खा, तिळाचा रेवड्या खा, तर खाणार का होते? नाही खाणार. जेवढा इंटरेस्ट ते असं खेळण्यातून खातात ना तसं नाही खात. म्हणून हा कार्यक्रम करण्याच्या मागे असं की ते मुलं लहान खेळत खेळत अगदी खेळ इंटरेस्ट घेऊन ते फळं त्यांना खाऊशे वाटतात, त्या गोष्टी त्यांना चाखायला आवडतात, म्हणूनच हा कार्यक्रम करण्यात येतो. तर आता बघूया की महत्त्वाचं असं बघूया की बोरन्हाण करण्यामागचे फायदे काय आहेत किंवा का बरं आपण करायला पाहिजे हे बोरन्हाण, असं आपल्या मनात येतं की नाही. तर मग चला मी तुम्हाला ते सुद्धा सांगते. बोरन्हाण करून आपल्याला फायदा काय होतो आणि त्यामागे त्याचं शास्त्रीय कारण काय आहे. बोरन्हाण करण्याचे फायदे आपल्याला असे होतात की असं म्हटलं शास्त्रात की जेव्हा आपण बोरन्हाण करतो तर तो ड्युरेशन असतो हिवाळ्याचा, त्यामुळे येणाऱ्या हिवाळ्यात बाळाला कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये, त्रास होऊ नये आणि बाळ जे काही खाईल ते त्याला त्याची सवय व्हावी आणि त्याला कोणत्याही प्रकारचा खाल्ल्यानंतर कोणतीही बाधा किंवा त्रास होऊ नये आणि हिवाळ्यात मिळणाऱ्या फळांची त्यांनी चव चाखावी, त्यांना ती फळ आवडावी आणि खावीतसुद्धा. त्यामुळे हे बोरणांच्याद्वारे आपण जो काही खाऊ ठेवतो तो त्यांनी आवडीने चाखावा, हे सुद्धा आपण बोरणांमध्ये म्हणून ह्या खाऊचा अगदी आग्रहाने समावेश केलेला असतो. आणि असा विचार केला की संक्रांत म्हटलं की आपण काळ्या रंगाला म्हणजे काळ्या कलरचे कपडे, काळ्या रंगाचे फ्रॉक, हा कलर एक ड्रेस कोड म्हणून आपण त्या दिवशी त्याला खूप प्राधान्य देतो, महत्त्व देतो. अगदी स्त्रिया तर छान छान अशा ब्लॅक कलरची साडी नेसून मस्त नटतात, कार्यक्रम सेलिब्रेशन केला. आणि तसं बघायला गेलं आपल्या हिंदू धर्मामध्ये काळ्या रंगाला आपण जेव्हा काही समारोह असेल, समारंभ असेल, खूप विशिष्ट असा कार्यक्रम असेल किंवा पूजा असेल तर आपण काळा कलर घालणे प्राधान्य देत नाही, त्याला आपण अशुभ मानतो. पण संक्रांतलाच का बरं आपण काळा रंग निवडतो, तर यामागे सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये शास्त्र आहे. जसं की काळा रंग म्हणजे अतिउष्णता शोषतो. जसं की आपण उन्हाळ्यामध्ये व्हाईट कलर, पांढरा कलर किंवा सुती कपडे घालायला प्राधान्य देतो, तसंच हिवाळ्यामध्ये काळ्या कलरचे कपडे घालावे. म्हणजे की हिवाळा म्हटल्यावर थंडी वाजते, अगदी शरीरामध्ये टेम्परेचर गार होतं, तर ते शरीरामध्ये ऊब असावी, शरीर उबदार असावे म्हणून आपण ते काळा रंग किंवा काळ्या कलरचे रंगाचे कपडे घालावे असे आपण मकर संक्रांतीला कपडे घालून आपण तो एक जणू संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता तुम्हाला किंवा तुमच्या मनात ही शंका दूरच झाली. आता सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये जे आपले हिंदू धर्मातील जे पारंपरिक असे सोहळे आहेत, सण आहेत, छान छान असे समारंभ आहेत, ते विसरले जाऊ नयेत किंवा ते काळानुकाळ चालावे आणि ह्याच गोष्टींसाठी आपण हा बोरनानचा कार्यक्रमसुद्धा करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या लहान मुलांना छान असा याचा आनंद घेता येईल, बोरलुट करता येईल आणि पुन्हा की ह्याच आपल्या सर्व आठवणी ह्या होत असतात आणि एक प्रकारे लहान मुलांची हौस होते आणि त्यासोबतच आपल्या पालकांचीसुद्धा या दरम्यान हौसच होते आणि जो काही आपल्याला आनंद मिळतो तो खरंच अशा कार्यक्रमातून खूप छान वाटतं, म्हणून हे आपण कार्यक्रम करायला पाहिजे. आणि बोरणांबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा फॅमिलीसोबत नक्की शेअर करा की अजून बरेच असे लोक आहेत की त्यांना बोरन्हाण म्हणजे माहीत नाही, त्याच्यामुळे ह्या गोष्टी त्यांच्याकडे तुम्ही पोचवाल याची मी आशा करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि येणारे जे व्हिडिओ आहेत, जे माझ्या बेबी रिलेटेड रेसिपी असतात किंवा असे छान छान गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येते, यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, ते बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मी व्हिडिओ कधी अपलोड केला हे तुमच्यापर्यंत नक्की कळेल. तर मग चला भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then नमस्कार.